नमस्ते, मी योगेश कुटे, LetsUpp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मराठा आंदोलक manoj jarange patil यांचा मोठा ताफा मुंबईच्या दिशेनं रवाना झालेला आहे. मुंबईमध्ये अभूतपूर्व गर्दी होईल अशी तरी सगळी सध्या चिन्हे दिसत आहेत. मात्र याबाबत सरकार अजूनही ठामपणे आणि ठोसपणे कोणताही तोडगा काढताना दिसत नाही, हे देखील तितकंच खरं आहे. एक तर सरकारचा पहिला अंदाज असा चुकला की या manoj jarange यांच्या आंदोलनाला इतकी मोठी गर्दी जमेल, इतका मोठा प्रतिसाद त्यांच्या आंदोलनाला मिळेल, याबाबत सरकार अनभिज्ञ राहिले. आता जो आपल्याला अंदाज ग्राउंडवरनं येतो आहे, जवळपास 40 ते 50 हजारांचा गाड्यांचा ताफा हा manoj jarange patil यांच्यासोबत शिवनेरीपासून मुंबईपर्यंत आहे. आता याच्यामध्ये एक कोंडी अशी झालेली आहे की manoj jarange patil यांना फक्त एका दिवसाची परवानगी त्यांना आंदोलनासाठी मिळालेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आझाद मैदानावरती फक्त 5,000 लोकांनाच त्या ठिकाणी आंदोलन करता येईल अशा प्रकारची देखील अट ही तेथील आझाद मैदानच्या पोलीस ठाण्यानं ठेवलेली आहे. यामुळे असं झालेलं आहे की जरांगे पाटील यांचं आंदोलन फक्त काही तासांचं तर मुंबईत होणार नाही ना, आणि जर त्यांना ते आंदोलन वाढवायचं असेल तर त्याच्या विरोधात सरकार काही कारवाई करून आणि नियमांचा भंग केला म्हणून अटक तर करणार नाही ना, अशी सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे. पण सध्या जर जमलेली गर्दी पाहिली तर ही गर्दी प्रचंड आहे. या गर्दीमध्ये अभूतपूर्व असा उत्साह आहे. त्यामुळं जरांगे पाटील यांना सरकार अटक करेल याच्यावरती माझा विश्वास नाही किंवा तो माझा अंदाज थोडासा चुकू शकतो. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की सरकार त्यांना आंदोलन करण्याची जी परवानगी आहे ती एक एक दिवसानं वाढवून देऊ शकेल. म्हणजे उद्याचं परवाची जी आंदोलनाची परवानगी आहे ती उद्या रात्री येऊ शकते, त्यामुळं तो देखील प्रश्न मिटू शकतो. पण सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे की या आंदोलनावरती तोडगा काय निघणार. यापूर्वी मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये जे आंदोलन झालेलं होतं त्याच्यावरती सगळे सोयरेचा GR सरकारनं काढलेला होता, मात्र त्याची अंमलबजावणी केलेली नव्हती. आता सरकार काय करणार हा खरा तर प्रश्न आहे. सरकारसमोर आणखीन एक असा पर्याय असू शकतो की आम्ही सगळे सोयरीची अंमलबजावणी करू, आम्हाला थोडी वेळ द्या, अशी देखील विनंती सरकार manoj jarange यांच्याकडे करू शकतं. अर्थात manoj jarange यांना हे त्याला तयार होतील का? कारण सरकार जेव्हा manoj jarange patil यांची कोणतीही मागणी मान्य करतं तितका दबाव हा ओबीसीमधनं देखील वाढला जातो. त्यामुळं manoj jarange patil यांची मागणी सरसकट ओबीसींची किंवा मराठे कुणबी, कुणबी मराठे आणि हे सगळे एकत्रच आहेत असं मान्य करणं हे सरकारला अवघड होऊन बसतं. पण manoj jarange patil तर याच मागणीवरती अडून बसलेले आहेत, ठाम त्याच्यावरती आहे. त्यामुळं या आंदोलनाचा तिढा आणि या आंदोलनाचा तोडगा काढणं हा फार मोठा एक यक्ष प्रश्न राज्य सरकारसमोर आहे. आता manoj jarange patil यांचं जे आंदोलन आहे ते आत्ता जर पाहिलं तर मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी ही होऊ शकते. सरकार कशा कशाचा आधार घेईल? एकतर न्यायालयाचा आधार घेऊ शकतं, तुम्हाला फक्त 9 तासांची परवानगी आहे, त्यामुळं न्यायालयात कोणीतरी जाईल. सदावर्ते यांच्यासारखी मंडळी न्यायालयामध्ये जाऊन manoj jarange patil यांचं आंदोलन हे काही तासांमध्ये मोडून जावं अशी व्यवस्था न्यायालयामार्फत करण्याच्या प्रयत्नामध्ये सरकार, प्रशासन आणि सदावर्ते हे कामाला लागलेले दिसतील. दुसरा मुद्दा असा आहे की जो सगळे सोयऱ्याचा जो अध्यादेश काढलेला आहे त्या अध्यादेशावरती आम्हाला अभ्यास करण्यासाठी आणखीन काही वेळ द्या अशी विनंती सरकार हे manoj jarange पाटलांना करू शकतं. पण ही विनंती manoj jarange पाटलांनी ऐकलीच नाही तर काय करायचं? तर मला वाटतं सरकार काहीतरी नवीन मागासवर्ग आयोग याबाबत नेमू शकतं आणि मराठे हे ओबीसीत कसे आहेत हे सिद्ध करण्यासाठी आम्हाला काहीतरी कालावधी द्या अशी विनंती manoj jarange पाटलांना करू शकतं. आता याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा आहे की manoj jarange patil आणि त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे की 2004 मध्ये जो GR काढलेला आहे त्या GRची फक्त अंमलबजावणी करा. त्या GR मध्ये त्यांच्या म्हणण्यानुसार असं म्हटलेलं आहे की मराठे आणि कुणबी, कुणबी किंवा मराठे हे एकच आहेत, त्यामुळं नवा मागासवर्ग आयोग नको, नवा डेटा नको, नव्यानं काहीही मांडणी नको, आहे त्या आदेशाची अंमलबजावणी करा असाच त्यांचा आग्रह राहू शकतो. तर याच्यामध्ये सरकार काय भूमिका घेणार हे आपल्याला पाहावं लागेल. आणि सरकार असं देखील सांगू शकतं, आम्ही तुम्हाला SEBCचं 10% आरक्षण ऑलरेडी दिलेलं आहे, त्यामुळं या आरक्षणाचा आग्रह तुम्ही सोडून द्या आणि हेच आरक्षण मराठ्यांसाठी SEBCचं कसं योग्य आहे हे समजावून देण्याचा देखील सरकारचा प्रयत्न राहील. अर्थात हे सगळे मुद्दे जरांगे यांच्यासाठी काही नवीन नाही आहेत. जरांगे यांची 1.5 वर्षापूर्वी नवी मुंबई येथे जी फसवणूक झालेली आहे त्या फसवणुकीतनं त्यांना खरं तर सुटका करून घ्यायची आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सगळे सोयरेचा GR काढून manoj jarange यांना गुलाल लावून त्यांना आंतरवली सराटीमध्ये पुन्हा पाठवून दिलं. आता जर अशी वेळ त्यांना टाळायची असेल तर 2004च्या GR बाबत सरकारने काहीतरी ठोस भूमिका घ्यावी असा त्यांचा आग्रह राहू शकतो आणि याच्यामध्येच बराच काथ्याकूट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता जरांगे पाटील यांनी आपण मुंबईला गेल्यानंतर उपोषण करू असा देखील इशारा दिलेला आहे. त्यामुळं जरांगे पाटील हे केवळ त्या ठिकाणी जाऊन बसणार असं नाहीये, तर आपलं उपोषण हे त्यांचं जे महत्त्वाचं हत्यार आहे ते देखील उपसणार आहेत. आता ऐन गणेशोत्सवाच्या काळामध्ये जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं जी काही गर्दी मुंबईमध्ये होईल आणि त्यानंतर ट्रॅफिक जाम किंवा इतर ज्या समस्या उद्भवतील त्याला सरकारलाच तोंड द्यावं लागेल. त्यामुळं या आंदोलनाबाबत पुढच्या 24 तासांमध्ये काहीतरी तोडगा सरकार काढेल आणि तो तोडगा असा काढेल की जरांगे पाटील हे खुश होतील पण ओबीसी पण नाराज होणार नाहीत, अशाच प्रकारचा तोडगा सरकारच्या डोक्यामध्ये आता तरी असावा. आणि दुसरी एक गोष्ट महत्त्वाची आहे की सरकार असं म्हणत होतं की जरांगे पाटलांशी आम्ही आंतरवली सराटीमध्येच बोलू, अहिल्यानगरमध्ये बोलू, शिवनेरीवरती बोलू, पण सरकारनं तसं काहीही केलेलं नाहीये. सरकारला अजून असं वाटतं आहे की न्यायालयात जाऊन manoj jarange यांचं आंदोलन जे आहे ते 24 तासांच्या आत गुंडाळता येऊ शकेल आणि सर्वाधिक याच भरोशावरती सध्या तरी सरकार आहे. कोणताही बडा मंत्री, कोणताही बडा नेता हा जरांगे पाटलांच्या भेटीला गेलेला नाही, याचा अर्थ हाच आहे. त्यामुळं भाजप देखील या क्षणी आता आक्रमक मूडमध्ये दिसत आहे. जरांगे पाटील येण्याच्या आधीच devendra fadnavis यांनी मराठा समाजासाठी करून दाखवलेलं आहे, अशा आशयाचे फलक मुंबईभर लागलेले आहेत. त्यामुळं जरांगे पाटील यांना फार सिरियसली न घेण्याचं सध्याचं सरकारचं धोरण दिसत आहे. आता जरांगे पाटील यांच्यासोबत किती गर्दी ही मुंबईला जाणार, कशा प्रकारे ही गर्दी नियंत्रणामध्ये सरकार ठेवणार आणि खुद्द जरांगे पाटील या गर्दीला कोणती दिशा देणार यावरती या आंदोलनाचं पुढचं भवितव्य ठरणार आहे. त्यामुळं सध्या तरी सरकार याबाबत जरांगे पाटील यांना आजमावून पाहत आहे असं आपण या क्षणी म्हणू शकतो. जरांगे पाटील फारच पुढे गेले तर न्यायालयाच्या माध्यमातून, नाही समजा उच्च न्यायालयाच्या तर सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून त्यांचं आंदोलन मोडून काढता येईल असा विश्वास सरकारला आहे. त्यामुळे फडणवीस हे सध्या निर्धास्त आहेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं आवर्जून सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.